तुम्ही रोज साडी घालत असू द्या किंवा एखाद्या दिवशी कार्यक्रमाला, सणासुदीला तुम्ही साडी घालत असू द्या, ती साडी तेव्हाच छान दिसते ज्यावेळेस आपण त्याला व्यवस्थित स्टाईल करतो. मग ती साडी 500 रुपयाची असू द्यात किंवा 5000ची असू द्यात, त्याने काही फरक पडत नाही. आणि तुम्हाला माहितीये, मला बरेच जण असे म्हणतात की तुला कोणतीही साडी छान दिसते, पण ते खरं तसं नाहीये. ती साडी का छान दिसते हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर साडीविषयी बोलतोय तर sadi kashi ghalaychi किंवा साडी घालताना कोणत्या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे ना, हेच आधी आपण बोलूयात. आता साडी घालताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपण साडी कुठे घालतोय. तर साडी घालताना आपण नेहमी साडी आपल्या बेंबीवरती किंवा त्यापेक्षा थोडीशी खाली जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. पण ज्यावेळेस आपण बेंबीच्या खूप वरती साडी घालतो त्यावेळेस जो निऱ्यांचा फ्लो आहे तो एकदम असा उठून दिसतो, पुढे आलेला दिसतो. त्यामुळे आपलं जे पोट आहे ते खूप जास्त असल्यासारखं जाणवतं. त्यामुळे नेहमी बेंबीच्या खाली किंवा थोडंसं बेंबीवरती तुम्ही साडी घाला, त्यामुळे एकदम स्लिम ट्रिम लुक येतो आपल्या साडीला. ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे. त्यानंतर साडीचे काठ. आता साडीचे काठ आहेत ते लावताना बेंबीच्या 4-5 बोटं खाली आपल्याला असे घ्यायचे आणि इथे आपल्याला एक पिन करायचे. त्याने सुद्धा जो साडीच्या काठांचा शेप आहे तो खूप छान येतो. आपण डायरेक्ट घातलं तर ते काठ एवढे व्यवस्थित दिसत नाहीत किंवा त्याला व्यवस्थित शेप येत नाही. त्यामुळे इथे असं करायचं. आणि इथे आपल्याला गुड्या वगैरे पाडायची काही गरज नाहीये शेजारी गुड्या येण्यासाठी. मी तुम्हाला सांगते नंतर त्यासाठी काय करायचं. तर इथे आपल्याला एक पिन लावून घ्यायचे, त्यामुळे हा शेप आपला व्यवस्थित येईल. त्यानंतर येतात आपल्या निऱ्या. तर निऱ्या करताना आपण सुरुवातीपासून शिकलोय की एकावरती एक व्यवस्थित निऱ्यांची घडी घालायची आणि खोचून टाकायचं. पण एकावरती एक अशा निऱ्या आपण घातल्या तर त्या निऱ्या आतमध्ये जातात आणि त्या व्यवस्थित उठून दिसत नाहीत. त्यामुळे निऱ्या करताना नेहमी थोडीशी साईड सोडून सोडून अशा निऱ्या घ्यायच्या, म्हणजे एका मागे एक अशा निऱ्या घ्यायच्या आणि या अशा व्यवस्थित सेट केल्या की त्या घालून टाकायच्या. जर तुम्ही खाली बघितलं तर एकदम छान फ्लो दिसतो साडीचा अशा निऱ्या घातल्यामुळे, आणि त्या अशा दबल्या जात नाहीत निऱ्या, सगळ्या निऱ्या उठून दिसतात. तर ही एक टिप आहे, व्यवस्थित निऱ्या अशा करायच्या आणि मग घालायच्या. आता निऱ्या घातल्यानंतर खूप जणांना हा प्रॉब्लेम येतो की निऱ्या आपल्या लूज राहतात किंवा आपली साडी लूज राहते आणि मग निऱ्या खाली येतात बऱ्याच वेळा. तर त्यासाठी आपल्याला इथे एक पिन लावून टाकायची निऱ्यांना. जो आपण पेटीकोट घातलाय, परकर घातलाय त्याला आणि त्या निऱ्यांना असं धरून आपण एक पिन लावून टाकायची. त्यामुळे काय होतं, आपली साडी एकदम फिक्स होते. अजिबात आपण काही केलं, ओढली गेली, काही झालं, आपली मुलं तर असतातच आणि ते निऱ्यांना खेळतच असतात, तर त्यांनी जरी आपली साडी ओढली अजिबात निघत नाही. आणि एक अशा पिन सुद्धा येतात ज्या आपण निऱ्यासाठी लावू शकतो. पण ह्या ज्या पिन आहेत ना त्या लावल्यानंतर आपण जर खाली मांडी घालून वगैरे बसलो किंवा असंच रिलॅक्स बसलेलो असेल तर पोटाला त्या खूप जास्त टोचतात. त्यामुळे अशा पिना लावू नका, ज्या आपल्या रेग्युलर साध्या पिना आहेत ना त्याच आपण इथं यूज करू शकतो. एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली, निऱ्या खोचायच्या आधी थोडीशी एक निरी लूज सोडायची, आणि नंतर आपल्या निऱ्या खोचायच्या. तर ही जी लूज सोडलेली निरी आहे ती ह्या साईडने आपण हात घालून आत ओढून घ्यायची. ती ओढल्यामुळे जो आपला साईडचा भाग आहे तो एकदम शेपमध्ये येतो आणि इथे ज्या आपल्याला गुड्या हव्या असतात साडीला त्या सगळ्या पडतात. तर त्या हे अशी साडी ओढून घ्यायची आणि इकडे खोचून टाकायची. तुम्हाला वाटत असेल हे निघेल वगैरे तर पिन लावून टाका, पण एकदा आपण हे खोचलं की ते अजिबात निघत नाही, एकदम फिक्स होऊन जातं. तर हा झाला आपला साईडचा भाग. अशी साडी घातली तर एकदम चापून चोपून बसेल आणि एकदम मस्त शेप दिसतं. यानंतर निऱ्यांच्या ह्या साईडला आपल्याला थोडासा लूज भाग राहिलेला दिसतो आणि तो प्रत्येक वेळेस निऱ्या करताना सगळ्यांचा राहतोच. याची कधीही उलट्या साईडला घडी घालून ते खोचायचं नाही, कारण काय होतं आपला जो पदर आहे तो ह्याच साईडने येतो ना, मग असा पदर घेतला की तो जो रिकामा भाग आहे तो इकडच्या साईडला ओढला जातो आणि इथे एक फुगा जाणवतो. त्यामुळे काय करायचं, हा जो भाग आहे तो पुढच्या साईडला त्याची घडी करायची आणि मग एक खोचून टाकायचं. त्यामुळे इकडून सुद्धा आपली एकदम शेपमध्ये प्लेन साडी येते.
आणि हो, जेव्हाही आपण खाली बसून उठतो ना आपल्या साडीचा शेप खराब होतो. त्यामुळे जेव्हाही आपण खाली बसल्यानंतर पुन्हा उठेल, मागून थोडीशी साडी खाली ओढायची, पुन्हा शेपमध्ये येते.
तर ह्याच साडीविषयी टिप्स आहेत. आता पदराविषयी तर मी तुम्हाला काय सांगणार, जर तुम्हाला वन साइड पिन करायची असेल तर छोटा पदर काढा किंवा तुम्हाला पिनअप करायचे असेल जास्त पदर काढावा लागेल आणि तो आपल्याला निर्या करण्याआधीच काढून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठं पिन पण चांगलं वाटत नाही आणि खूप छोटं केलं तरीही चांगलं वाटत नाही, कारण की इकडून साईडला ते आपला पदर खेचला जातो. त्यामुळे मीडियम साईज मध्ये तुम्ही पिनअप करू शकता. तर व्यवस्थित साडी घालणं हे तर महत्वाचं आहेच, पण आपल्या स्वतःसाठी साडी व्यवस्थित निवडणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर साडी कशी निवडायची, मी काय तुम्हाला अशीच साडी घ्या, ह्याच पॅटर्न मधली घ्या वगैरे वगैरे काही सांगणार नाही, कारण की प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी आहे आणि आपल्या आपल्या चॉईसनुसारच प्रत्येक जण साडी घेणार आहे. पण सांगायचं झालं तर आता मी मीडियम साईज मध्ये आहे, खूप जास्त हेल्दी नाहीये किंवा खूप जास्त स्लिम ट्रिम पण नाहीये. आणि अशा व्यक्तीला काय आवडतं, आपण स्लिम ट्रिम दिसावं अशीच आपली इच्छा असते, आपल्याला वाटत नाही आपण हेल्दी दिसावं. तर अशा वेळेस आपण जर ब्रोकेटच्या किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिकच्या, आता ऑर्गेन्झा फॅब्रिकचा तर खूप जास्त ट्रेंडच चालू आहे, पण अशा ट्रेंड चालू आहे म्हणून आपण त्या साड्या घेतल्या घातल्या तर अशा फुगणाऱ्या साड्या आपण घातल्या तर आपण खरंच खूप जाड दिसतो आणि ते आपल्याला मुळीच नको असतं. आपल्याला असं वाटतं की स्लिम ट्रिम दिसावं. त्यासाठी आपल्याला अशी साडी निवडायची आहे जी आपल्याला चापून चोपून बसेल. मग आता जो ट्रेंड चालू आहे ती तर साडी आपल्याकडे असायलाच पाहिजे ना. तर अशी साडी घेताना सुद्धा आपण चेक करून बघायचंय ती व्यवस्थित बसेल का, ती फुगेल का. तर फुगणारी असेल तर घेऊ नका. तशातूनच बऱ्याच साड्या अशा सुद्धा येतात की त्या व्यवस्थित चापून चोपून बसतात आणि त्यामुळे आपण स्लिम ट्रिम दिसायला मदत होते. मग आता आपल्याला कसं कळणार की ही साडी फुगेल की चापून चोपून बसेल, तर चेक करण्यासाठी एखादी साडी तुम्ही बघताय तर त्याला एखादी अशी घडी पाडून बघा. जर ही घडी व्यवस्थित बसली किंवा तिथे तुम्हाला कळेलच की ही घडी बसतीये का फुगतीये, आणि ती घडी फुगली तर म्हणायचं साडी फुगतीये, मग ती साडी आपण अजिबात घ्यायची नाहीये. आणि सिल्कच्या साड्यांमध्ये म्हणायचं झालं तर त्यांचं सुद्धा तसं आहे, सिल्कच्या साड्या सुद्धा काही व्यवस्थित चोपून बसतात आणि काही थोड्याशा फुगतात. तर इथे तुम्ही बघा डिफरन्स तुम्हाला जाणवेल. जी साडी चोपून बसते त्यामध्ये मी स्लिम दिसते आणि जी साडी फुगेल त्यामध्ये मी जाड वाटते. तर तुम्हाला कसा लुक हवाय त्यानुसार तुम्ही तुमची साडी निवडू शकता. आता यानंतरची जे जरा हेल्दी आहेत, थोडीशी प्लस साईज आहेत, त्यांना काय वाटतं की आपण चापून चोपून साड्या घेतल्या तर आपण थोडंसं बारीक दिसू. पण या उलट काय होतं, जे जाड आहेत त्यांच्यासाठीच सांगतेय, त्यांनी चापून चोपून बसणाऱ्या साड्या घातल्या की त्यांचा संपूर्ण शेप आहे तो उठून दिसतो आणि त्यामुळे त्यांनी अजिबात अशा चापून चोपून बसणाऱ्या साड्या घ्यायच्या नाहीयेत. त्यांनी साड्या कशा घ्यायच्या तर ते फुगणाऱ्या साड्या घेऊ शकता. आता तुम्ही म्हणताल हे काय सांगते, आम्ही आधीच जाड आणि फुगणाऱ्या साड्या घातल्या तर केवढं दिसेल, पण ती साडी अशी काय फुगून फुगून फुगणार आहे. तुम्ही ती साडी घातल्यानंतर थोडीशी ती फुगार वाटते. आपण प्लस साईजचा आहे, थोडीशी फुगणारी साडी घातली, समोरच्या बघणाऱ्या व्यक्तीला काय वाटणार आहे की साडीच फुगलेली आहे. त्यामुळे आपल्या बॉडीकडे एवढं लक्ष जात नाही. त्यामुळे थोडीशी फुगणारी साडी घ्यायची, खूप अशी फुगीरच साडी घाला असं वगैरे काही नाही म्हणत आहे, पण थोडीशी फुगणारी ज्यामध्ये आपला शेप नाही दिसणार आहे अशी साडी या व्यक्तींनी निवडली पाहिजे. आता जे लुकडे सुकडे आहेत त्यांना तर मी काय सांगणार, त्यांना सुद्धा आपलं बॉडी नाही दाखवायची, त्यामुळे ते सुद्धा अशी थोडीशी फुगणारी साडी घालू शकतात ज्यामध्ये ते थोडेसे जाड वाटतील. त्यानंतर येतं आपलं ब्लाऊज सिलेक्शन. आता जे जुनं ते सोनं म्हणतात ना, तसंच झालंय आता सध्या, कारण की जे जुने पॅटर्न आहेत, बोट नेक असतील, कॉलर नेक असतील किंवा जे फुग्याच्या स्लीव्ज आता खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत, सगळ्या जुन्या फॅशन आहेत आणि त्या सगळ्या रिपीट झालेल्या आहेत आणि आता सगळ्यात जास्त तेच ट्रेंडमध्ये चालू आहे आणि जे ट्रेंडमध्ये चालू आहे तेच आपल्याला घालायचंय, त्यांनी एकदम स्टायलिश लुक येतो आपला. त्यामुळे ब्लाऊज सिलेक्शन साडीच्या सिलेक्शन पेक्षा जास्त महत्वाचे आहे आणि वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आपण ब्लाऊज शिवून घेतले पाहिजे साडीवर. आणि ज्या जुन्या साड्या आहेत आपल्या, आउट ऑफ ट्रेंड ब्लाऊज आहेत, साधे सुधे ब्लाऊज आहेत किंवा अशा डिझाईनचे जे ब्लाऊज होते ते पहिले खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये होते आणि आता ते घातल्यावरती एकदम जुनी फॅशन वाटते. तर अशा जे ब्लाऊज आहेत आता त्या साड्यांचं आपण काय करणार, ते तर नाही घालू शकत ना ब्लाऊज, मग अशा साड्यांवरती आपण दुसरे ब्लाऊज शिवून घेतले ना तरी ते छान वाटतात. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचे आता फॅशन सुद्धा आहे, पण त्यावरती मॅच होतील असेच ब्लाऊज घेऊन घातले पाहिजेत, नाहीतरी आहे माझ्याकडे हा ब्लाऊज ह्या साडीवर घालते असं काही करायचं नाही, नाहीतर काय होतं कुणाची तरी साडी मागून आणून घातल्यासारखं वाटतं. तर असं पण काही करायचं नाही, त्या साडीवरती मॅच होण्यासारखा ब्लाऊज पीस आणून तो व्यवस्थित शिवून घ्यायचा आणि नंतर ती साडी आपण व्यवस्थित घालू शकतो. आणि ते घालताना तुम्ही ब्लाऊज कसा घातलाय त्यावरती आपली हेअरस्टाईल सुद्धा डिपेंड असली पाहिजे. आता इथेच माझा तुम्ही एक लुक बघा, इथे जे वरती फुगा असतो ब्लाऊजचा, असा ब्लाऊज मी या साडीवरती शिवला होता. आता हा एकतर ब्लाऊज इथे वरती आणि त्यात मी केली रिकाम्या केसांची हेअरस्टाईल. कसं वाटतंय, माझी मान तर दिसून येत नाहीये आणि हे वेगळंच काहीतरी माझं झाल्यासारखं वाटतंय किंवा मी काहीतरी माझं अंग चोरून घेतल्यासारखं वाटतंय. त्यामुळे ब्लाऊज आपला कसा आहे त्यावरती आपली हेअरस्टाईल डिपेंड असली पाहिजे, हा सुद्धा खूप महत्वाचा मुद्दा आहे आपला. तर हे होतं आपलं फक्त या साडीविषयी. आता त्यावरती स्टायलिंग करायचंय तर तुम्ही ज्वेलरी कशी निवडायची, हेअरस्टाईल कशा करायच्या वगैरे वगैरे आपण हे सगळं नंतर बोलूया. आज एवढंच बास झालं. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या सगळ्या टॉपिक्समध्ये इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.